हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? यावर्षी आम्ही वेळ अमावस्या सेलिब्रेट करायचं ठरवलं होतं, पण ती वेळ अमावस्या होती शुक्रवारी एकोणीस डिसेंबरला. पण शुक्रवारी ऑफिस असल्यामुळं आम्हाला ते काही पॉसिबल नव्हतं. मग चला म्हटलं आपण संडेलाच प्लॅन करूयात आणि आमच्या जवळ असणारे कुठं नियर बाय गार्डन्स असतील वगैरे ते आम्ही सर्च केले. एक आम्हाला आमच्या बारा किलोमीटर आमच्या घरापासून एक आम्हाला गार्डन भेटलं. इवन तिथं थोडंसं फॉरेस्टचा पण फील आहे. मग म्हणलं चला जाऊयात, म्हणून आम्ही सर्वजण निघालो. इवन आम्ही दोघीनं छानसा स्वयंपाक वगैरे आवरून घेतला, मस्त मस्त जेवण वगैरे बनवलं आणि आम्ही त्या लोकेशनला तिथं गेलो. तिथं तिथलं लोकेशन आहे कांडलकोया ऑक्सिजन पार्क. मी हैदराबादमध्ये असल्यामुळे इथं भर भरपूर सारे असे गार्डन्स वगैरे आहेत. आम्ही याच्या अगोदर पण एक ठिकाणी प्लॅन केला होता, तिथं आम्ही गेलो होतो. पण या ठिक यावेळेस म्हटलं की चला दुसऱ्या ठिकाणी जाऊयात. आणि इथं आल्यानंतर खरंच खूप छान शांतता होती. इवन भरपूर लोकं पण होते संडे असल्यामुळं. भरपूर लोकं त्यांच्या लेकरांना वगैरे घेऊन आलेले होते. समोरच्या ठिकाणी भरपूर असं स्पेस आहे, तिथं गार्डनसारखं पण त्यांनी बनवलेलं आहे लेकरांना खेळण्यासाठी वगैरे. भरपूर अशा फॅमिली आलेल्या होत्या टाईम स्पेंड करण्यासाठी आणि ऑलमोस्ट सर्वांनी जेवण बनवून आणलेलं होतं इथं जेवण करण्यासाठी. सुरुवातीला आम्हालाही वाटलं की इथं आतमध्ये म्हणजे जेवण करायला परमिशन आहे की नाही, पण नंतर आम्ही तिथं विचारल्यानंतर आम्ही तिकीट वगैरे काढले, पण परमिशन होती. आणि इवन आता तर आम्ही पाहिलं की आमच्यासमोर एक जण तर मोठ्या पातेल्यामध्ये बिर्याणी घेऊन बनवून आलेला होता आणि ते सात आठ लोकं होते. अरे म्हणलं किती छान यांनी म्हणजे प्रॉपर प्लॅन करून आलेत. आम्ही पण पुढच्या वेळेस असं काहीतरी नॉनव्हेजचा प्लॅन करू असा आमचा विचार झाला. नंतर आमच्या या दोघांनी असं लोकेशन शोधलं की तिथं कोणीच आतमध्ये येणार नाही आणि भरपूर अशी शांतता होती. तुम्ही तर बघू पण शकता की शांतता आहे. आम्ही तिघं चौघं जण आहेत, आमच्यापेक्षा पण दूर दूर ठिकाणी काही लोकं गेलेले होते. नंतर आम्ही दोघीनं सर्व वस्तू वगैरे बाहेर काढल्या. चला म्हणलं जेवणाला घेऊयात, भूक वगैरे पण खूप लागली होती. मी ठेचा भाकरी बनवलेलं होतं, इवन घेवड्याच्या शेंगाची भाजी, विद्यानं वांग्याचं भरीत, बटाट्याची भाजी, चपाती, शेव वगैरे, पेरू, कांदा, लिंबू, इवन म्हणजे आम्ही सगळ्या गोष्टी आणल्या होत्या. इवन तुरीच्या शेंगा पण आम्ही शिजवून आणलेल्या होत्या खाण्यासाठी. तुम्ही तर बघू शकता की इवन प्रॉपर असं एकदम छानसा फील आलेला आहे आणि खरंच असं वाटलं की आपला संडे खूप चांगल्या प्रकारे स्पेंड झाला इथे. Thank you for watching.